आगामी लोकसभेसाठी ठाकरे पवारांची रणनीती, मातोश्रीवर बैठक, राष्ट्रवादी 10 ते 11 जागांसाठी आग्रही. सध्या राज्यासह देशात आगामी लोकसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. सर्व पक्षांनी आगामी लोकसभेसाठी कंबर कसलेली आहे. अशातच महाविकास आघाडीतही लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपाच्या मुद्द्यावरून धुसफूस असल्याचं दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याची माहिती मिळत आहे. अशातच याच पार्श्वभूमीवर शरद पवार गट आणि ठाकरे गटाची बैठक संपन्न झाली. ठाकरेंचं मुंबईतील निवासस्थान मातोश्रीवर बैठक पार पडल्याची माहिती मिळत आहे. तब्बल 2 तास चाललेल्या बैठकीत जागा वाटपावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यात आगामी लोकसभा निवडणुकांच्या जागा वाटपाबाबत मातोश्रीवर शुक्रवारी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. संजय राऊत यांनी काँग्रेसला 23 जागांचं पत्र दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं देखील आपल्या जागांबाबतची भूमिका उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडली. मातोश्रीवर राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत 2 तास चर्चा पार पडली. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसकडून 10 ते 11 जागा लढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसेच अमरावती भंडाऱ्याच्या जागेसाठी काँग्रेस आणि शरद पवार गटामध्ये चर्चा असल्याचीही माहिती आहे. अशातच महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या मुद्द्यावर जानेवारीत काँग्रेससोबत उद्धव ठाकरे शरद पवार गटाच्या वरिष्ठांची बैठक दिल्लीत पार पडणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यासोबतच अमरावती आणि भंडाऱ्याच्या जागेसाठी काँग्रेस आणि शरद पवार गटामध्ये चर्चा होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.